श्रीराम समर्थ एकोणतीस फेब्रुवारीचे प्रवचन अखंड समाधानाचा मार्ग चित्तात राखावे समाधान चित्तांत ज्याचे राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास दुःख ही परमात्म्याची इच्छा जाणून जो भगवंताचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला प्रारब्धाने देहाची स्थिती हे सर्वच सांगते पण त्यात मानता येते सुख समाधान ध्याता एक रघुनंदन तात्पुरते काहीतरी औषध घ्या द्यावे देहाच्या लोभात न सापडावे माझे सांगणे दुजे नाही जोवर श्वासोच्छवास तो वर मुख्य नाम पाहि तरी पण मी सांगतो एक ठेवा रामावर विश्वास तोच सहाय्यकारी होईल खास असावे शुद्ध आचरण करावे भगवंत ता, भगवंताचे स्मरण कर्तव्याची ठेवा जागृती त्यात ता भगवंताची स्मृती नामविना नाही तुझे साधन हे सांगत आले सर्व संतजन देहाचे अस्तित्व भगवंतासाठी याहून तुझी उच्च प्राप्ती देहाचे भोग देहाचे माती हे सर्व सांगती परी एक वाटत असे चित्ता ते दूर होतील एक भगवंत चिंतिता भगवंता वाचून देहाचे सुख भोग हे न मानिती साधू सज्जन आता जगणे रामासाठी हा निश्चय मानावा चित्ती जगातील वैभव ऐश्वर संपत्ती लौकिक आणि कीर्ती हे परमात्मा वाचून मा, मातीमोल संत गणती आजवर झाले कष्ट फार देहाचा भरवसा धरून थोर देहाचे सुख सौख्य आदर सत्कार हे दिन सत्य जाण मुलींना खेळ मांडला परी नाही कामाला आला तैसा प्रपंची थोर झाला परमात्म्याचा तो न म्हणावा भला रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच वाही, आता न ठेवावा जगी भरवसा रामसका सका करावा खासा रामाविना अन्य प्रीती उपजे देह बुद्धीचे संगती आता राम एकच करी तुझा विसर न पडो अंतरी हे रामा जसे असले तसे होऊ द्यावे रघु भजनी असावे मागील झाले होऊ न गेले पुढील येणार येऊ द्यावे भले आता न धरावा हव्यास हेच वाटे जीवास जे जे करणे आणले मनी रामकृपे पावलो जगी माझे आता काही दुसरे मागणी नाही माझे कोणी ना नाही मी कोणाचा नाही जग आणि देह अगदी माझे नाही जे जे काही दृश्य पहावे त्याचे रूपांतर व्हावे हा नेहमीचा अनुभव ठेविता चित्ती समाधानाची होय प्राप्ती आजचा बोध जोवर श्वासोच्छवास देही तोवर मुखी नाम उपाही